नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा आधार आणि साक्षीदार असणारा गड म्हणजे सासवडजवळचा पुरंदरगड. याच गडाजवळ झालेल्या लढाईत एक beradveer स्वराज्यासाठी लढताना धारातीर्थी पडले होते आणि स्वराज्याच्या ऐन गाभ्यात असलेला सिंहगड देखील बेरड स्वराज्यवीरांनी मोगलांच्या विरुद्ध जिद्दीने लढवला होता. शिवरायांच्या स्वराज्यासाठी अठरा पगड जातीतील वीर प्राणपणाने लढले होते हे पुराव्यानिशी सिद्ध करणारा हा बेरडवीरांचा अभिमानास्पद पण अपरिचित आणि दुर्लक्षित राहिलेला इतिहास या भागात सादर होत आहे. सोळाशे एकोणनव्वद साली स्वराज्याच्या दुर्दैवाने छत्रपती संभाजी महाराज मोगलांच्या हाती पडले. मोगल सुलतान औरंगजेबाने अतीव क्रौर्याने हाल हाल करून शंभूराजांची हत्या केली. अवघे स्वराज्य या आघाताने जणू सुन्न आणि दिग्मूढ होऊन गेले. मागोमाग मोगलांच्या अफाट फौजेने महाराष्ट्रातील मराठ्यांचे स्वराज्य व्यापून टाकले. पुरंदर आणि सिंहगडासह स्वराज्यातील बहुतेक सर्व गड मोगलांच्या कब्जात गेले. राजधानी रायगडाला पडलेल्या मोगलांच्या वेढ्यातून शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज निसटले आणि ते आश्रयासाठी दूर तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याकडे गेले. पाठोपाठ राजधानी रायगड देखील मोगलांच्या हाती पडला. इथून पुढचा इसवी सन सोळाशे नव्वद ते इसवी सन सतराशे हा दहा वर्षाचा काळ म्हणजे मोगल विरुद्ध marathe या महारणसंग्रामाचा काळ आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली सेनापती संताजी घोरपडे, धनाजी जाधवराव यांच्यासारख्या महापराक्रमी सेनानींच्या हाताखाली स्वराज्याच्या अभिमानी वीरांनी अफाट मोगली फौजेला प्रतिकार आणि प्रतिहल्ले देखील करून या कालखंडाच्या अखेरीपर्यंत जेरीस आणले होते. पण अचानक स्वराज्यावर आणखीन एक जोरदार आघात झाला. दोन मार्च सतराशे रोजी छत्रपती राजाराम महाराज सिंहगडावर निधन पावले. ही बातमी कळताच औरंगजेबाच्या मराठ्यांचे स्वराज्य पूर्ण नष्ट करण्याच्या इच्छेने पुन्हा एकदा जोरदार उसळी घेतली. सतराशे दोनच्या डिसेंबरमध्ये स्वतः aurangjeb मोठ्या मोगल फौजेसह सिंहगड जिंकण्यासाठी निघाला. या अत्यंत बिकट अशा परिस्थितीत मोगलांच्या विरुद्ध चालू असलेल्या स्वराज्याच्या संग्रामाची सूत्रे हाती घेतली ती छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी maharanitarabai साहेब यांनी. यावेळी छत्रपती राजाराम महाराज आणि maharanitarabai साहेब यांचे पुत्र छत्रपती shivajimaharaj दुसरे हे केवळ चार वर्षाचे होते, तर स्वराज्याचे थोरले वारस शंभूराजांचे पुत्र shahuraje हे औरंगजेबाच्या कैदेत होते. पतिनिधनाचे प्रचंड दुःख बाजूला ठेवून, दाबून ठेवून केवळ पंचवीस सव्वीस वर्षाच्या maharanitarabai साहेब बलाढ्य मोगल सुलतान औरंगजेबाशी आर या पारच्या संघर्षाला तयार झाल्या. सतराशे तीनच्या जानेवारीच्या सुरुवातीला औरंगजेबाने प्रचंड सैन्य आणि अफाट लष्करी सामुग्रीसह सिंहगडाला वेढा घातला. यावेळी सिंहगडाचे किल्लेदार होते sidojijadhav आणि हा गड लढविण्याची मुख्य जबाबदारी होती बेरड जातीतील vardhaiberad, khandaiberad आणि ganaiberad या बेरड स्वराज्यवीरांच्यावर. या वीरांच्या हाताखाली गड लढविण्यासाठी त्यांच्या जातीतीलच सैनिकांचे पथक देखील होतेच. खुद्द aurangjeb च गडाखाली छावणीत हजर असल्याने मोगल सैन्य पूर्ण शक्तीनिशी सिंहगड घ्यायला धडपडत होते, तर गडावरून त्यांना तिखट असा प्रतिकार चालू होता. दोन महिने झाले तरी marathe हिंमत न हारता मोगलांच्या विरुद्ध गड लढवीतच होते. यावेळी maharanitarabai साहेबांनी थेट वर्धई, गनई आणि खंडई या बेरडवीरांना पत्र पाठवून, तुम्ही किल्ल्याकरता कष्ट मेहनत करीत आहात, तुमची सेवा रुजू झाली तरी तुम्ही तैसेच एकनिष्ठ सेवक आहात, पुढेही याच रीतीने सेवा करीत जाणे म्हणजे स्वामी तुमची सरफराजी करतील, अशा शब्दात प्रोत्साहन दिले होते. हे पत्र बारा मार्च सतराशे तीन या तारखेचे आहे. या पत्रातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे आताच आपण पाहिलेल्या पत्रात या तीन वीरांना नामजाद किल्ले सिंहगड असे म्हटलेले आहे. यावरून सिंहगड लढविण्याची खास आणि मुख्य जबाबदारी या बेरड वीरांच्या वरती होती हे कळते. पण यानंतर जेमतेम महिन्याभरातच तेरा एप्रिल सतराशे तीन रोजी सिंहगड मोगलांच्या ताब्यात गेला. हे कळताच maharanitarabai साहेबांनी नाराज होऊन वर्धई आणि खंडई बेरड यांना पत्रातून खडसावले की सिंहगडास aurangjeb बिलगला होता, त्यास नतीजा पावावयासाठी तुम्हाला किल्ल्यावर ठेवले होते. तुम्ही उतावळी करून हिम्मत सोडून तह रह करून किल्ल्यावरून उतरून राजगडावर आलात, हे काही बरे केले नाही. पाऊस चालू होईपर्यंत तरी किल्ला लढवायला पाहिजे होता. या उपरी राजगडावर राहून औरंगजेबाच्या सैन्यावर हल्ले करीत राहा. तुमच्या जमावानिशी पाऊस चालू होईपर्यंत मोगलांच्या वर प्रतिहल्ले करीत राहणे. या पत्रावरून maharanitarabai साहेब बेरडवीरांनी सिंहगड तह करून मोगलांना दिल्याबद्दल नाराज झाल्या होत्या. तसेच सिंहगड लढविण्याची जबाबदारी बेरड सैनिकांच्या वरती होती हे पुन्हा एकदा स्पष्ट होते. पण मुळात सिंहगड मोगलांना का देण्यात आला याचा सविस्तर वृत्तांत त्यावेळी maharanitarabai साहेबांना तत्काळ न कळाल्याने त्यांनी बेरडवीरांना तसे पत्र लिहिले होते. तर आता आपण सिंहगड मोगलांना देण्याचा तो प्रकार कसा घडला होता ते पाहूया. सतराशे तीनच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मोगलांच्या प्रचंड सैन्याने सिंहगडाला वेढा घातला. वेढ्यातून गडावर तोफा बंदुकांचा मारा करण्याबरोबरच मोगल सैनिक छोट्या मोठ्या टोळ्या करून गडावर प्रवेश करून गड ताब्यात घेण्यासाठी हल्ले करीत होते. स्वतः aurangjeb यावेळी वेढ्याची सूत्रे सिंहगडाच्या पायथ्याच्या छावणीत राहून चालवित होता. किल्लेदार सिदोजी जाधवांच्या नेतृत्वाखाली वर्धई, खंडई आणि गनई बेरड हे वीर त्यांच्या जमावासह किल्ल्यावरून मोगलांना जोरदार प्रतिकार करून मोगलांना यश मिळू देत नव्हते. बघता बघता सतराशे तीनचा मार्च महिना सुरू झाला. गेले दोन महिने सिंहगड मोगलांशी झुंजतच होता. सिंहगड आणखी किती दिवस भांडणार याचा अंदाजच मोगलांना येत नव्हता. पण नेमके याच वेळी सिंहगडावर रोगाची साथ पसरली. अशातच गडावर पाण्याची टंचाई भासू लागली. गडावरील एक सरदार देखील मरण पावला. सिंहगडावरील परिस्थिती आता खूपच बिकट होऊ लागली होती. अशातच आणखीन एक मोठा आघात गडावरील सैनिकांच्या वर झाला. सिंहगडाचे किल्लेदार sidojijadhav दहा एप्रिल सतराशे तीनला गडावरच निधन पावले. गडावरील साथीचा रोगच यासाठी कारणीभूत असावा. आता मात्र गड मोगलांना देण्याशिवाय गड लढविणाऱ्या बेरड मंडळींना पर्यायच उरला नव्हता. त्यांनी तहाची बोलणी करून गडावरील सर्व सैनिकांना सुखरूप जाऊ देण्याची अट घालून अखेर सिंहगड सोडला. यावेळी मराठ्यांच्या कडून या तहाची बोलणी करण्यासाठी बाळू पंडित हे मोगलांच्या छावणीत गेले होते. अशा प्रकारे सिंहगड मोगलांच्या कब्जात गेला. सिंहगडावर घडलेल्या रोगाची साथ, पाण्याची टंचाई आणि एका सरदारासह किल्लेदाराचा मृत्यू या दुर्दैवी घटना maharanitarabai साहेबांना लगेचच न कळल्यामुळेच त्यांनी तशा कडक भाषेतील पत्र त्या बेरडवीरांना पाठविलेले होते हे आता स्पष्ट झालेच असेल. यानंतर चारच महिन्यांनी बेरड स्वराज्यवीरांनी कोणता पराक्रम केला आणि maharanitarabai साहेबांनी त्यांचे कौतुक कसे केले हे आणखी एका पत्रातून आपल्यासमोर येते. सत्तावीस ऑगस्ट सतराशे तीनच्या या पत्रात maharanitarabai साहेब vardhaiberad व त्यांचे सहकारी यांना लिहितात, मोगल सरदार न्यामत खान याच्यासोबत वाई व शिरवळच्या मोगली फौजदारांनी सैनिकांसह हल्ला केला. त्यांना तुम्ही व बेरडांनी प्रतिहल्ला करून तडाखा दिलात. न्यामत खानाला कैद केले. या मोगल सैन्यातील घोडा, नगारा, निशान हे पाडाव केलात. तुमची सेवा रुजू झाली. शाबास तुमची, बरी शर्त केली. निशान नगारा घेऊन तुम्ही हुजूर म्हणजे आमच्याकडे येणे, स्वामी तुमची सरफराजी करतील. सिंहगड मोगलांना द्यावा लागला असला तरी तो प्रसंग मागे टाकून beradveer कशा प्रकारे स्वराज्यासाठी लढत होते, पराक्रम करीत होते आणि maharanitarabai साहेब कसे त्यांचे कौतुक करून त्यांची सरफराजी करीत होत्या ते या घटनेवरून आपल्याला कळते. यानंतर दोन वर्षांनी एप्रिल सतराशे पाच मध्ये सिंहगड मराठ्यांनी मोगलांच्याकडून हल्ला करून पुन्हा जिंकून घेतला. सिंहगड जिंकण्याच्या या प्रसंगात beradveer देखील मराठ्यांच्या सैन्यात सामील असावेत असा अंदाज आपण आतापर्यंत जाणून घेतलेल्या एकंदर माहितीवरून निश्चित करू शकतो. आता एक beradveer स्वराज्यासाठी लढताना धारातीर्थी पडल्याची महत्त्वाची घटना जाणून घेऊया. इसवी सन सतराशे सात साली aurangjeb मराठ्यांच्या विरुद्धच्या संघर्षात अपयशी होऊन महाराष्ट्रातच मातीआड झाला. यानंतर लगेचच जणू औरंगजेबाच्या मरणाचीच वाट पाहत असल्याप्रमाणे बहुतांशी मोगल फौज, सरदार आणि औरंगजेबाची मुले महाराष्ट्रातून चालती झाली. महाराष्ट्रातून दिल्लीकडे जाताना मध्य प्रदेशात औरंगजेबाच्या मुलाने कैदेत असलेल्या शंभूराजांचे पुत्र shahumaharaj यांची सुटका केली. shahumaharaj तिथून महाराष्ट्रात आले आणि आता स्वराज्यात maharanitarabai साहेबांचा एक पक्ष आणि शाहू महाराजांचा एक पक्ष अशी दुफळी निर्माण झाली. छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीची सुरुवातीची जवळपास दहा वर्षे या संघर्षातच गेली. सातारा हे यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या राजधानीचे ठिकाण होते. यावेळी सातारा पुणे भागात अनेक स्थानिक सरदार स्वतंत्रपणे वागत होते. काही सरदार maharanitarabai साहेबांच्या नावाने या मुलखात स्वाऱ्या मोहिमा लूट करीत होते, तर काहींनी अजूनही मोगलांची साथ सोडलेली नव्हती. छत्रपती शाहू महाराजांना मोगलांच्या विरुद्ध लढाया करण्याऐवजी या बंडखोर सरदारांशीच लढण्याचे प्रसंग वारंवार येत होते. अशीच एक घटना सतराशे बारा साली घडली. या घटनेसंबंधी स्वतः छत्रपती शाहू महाराजांनी vardhaiberad यांना पाठविलेल्या आज्ञापत्रातून ही घटना कळते ती अशी. vardhaiberad हे त्यांच्या जमावासह म्हणजे बेरड सैन्याच्या पथकासह पुरंदर गडावर असताना thorat नावाच्या सरदाराच्या हाताखालील yesmali याने सैन्यासह पुरंदरगडाच्या पायथ्याच्या भागावर हल्ला केला. तेव्हा बेरडांचे सैन्य व इतर गडकरी यांनी गडावरून उतरून या हरामखोरास म्हणजे yesmali याला नतीजा दिला, म्हणजे त्याच्यावरून हल्ला करून त्याला परास्त केले. या पत्रातील पुढील काही वाक्यातील काही शब्द मूळ मोडीमधील पत्र फाटल्याने किंवा तिथला कागद अत्यंत खराब झाल्याने मोडीचे मराठीत लिप्यंतर करताना वगळले गेले आहेत. न लागलेल्या या शब्दांच्या जागी मोकळी जागा सोडलेली आहे. ही वाक्ये अशी आहेत. बेरडांनी शर्त केली, मधील शब्द गहाळ, पडला म्हणून विदित, मधील शब्द गहाळ, तरी स्वामी मधील शब्द गहाळ, याचे मुबदलात मधील शब्द गहाळ, त्याचा गेला असेल तरी स्वामी त्याचे ऊर्जित करतील, तुझेही स्वामी चालवितील, पुढेही निष्ठेने सेवा करणे, सरफराजी होईल. आता या मजकुरातून लक्षात घेण्याच्या बाबी अशा. एक तर हे आज्ञापत्र खुद्द छत्रपतींनी थेट vardhaiberad यांना पाठविलेले आहे. कुणीतरी एक वीर त्या लढाईत पडला, म्हणजे लढताना धारातीर्थी पडला आहे. हा वीर vardhaiberad यांच्या जवळचा संबंधित असल्यानेच हे पत्र vardhaiberad यांच्या नावाने आहे. पत्रात शेवटी तो वीर पडल्याबद्दल छत्रपती योग्य तो मोबदला देऊन ऊर्जित करतील अशी वाक्य आहेत. पण यातून देखील शेवटी धारातीर्थी कोण पडले हा प्रश्न उरतोच. त्याचे संभाव्य उत्तर आता पाहूया. मोगलांच्या विरुद्ध सिंहगड लढविणाऱ्या आणि येसमाळ्याचा पराभव करणाऱ्या बेरड स्वराज्यवीरांना स्वतः छत्रपतींनी पाठविलेली तीन पत्रे आपण पाहिली. मार्च सतराशे तीनच्या maharanitarabai साहेबांनी बेरड वीरांना पाठविलेल्या पत्रात वर्धई, खंडई आणि ganaiberad यांची नावे आहेत.
एप्रिल सतराशे तीनच्या maharanitarabai साहेबांच्याच पत्रात vardhaiberad व khandaiberad या स्वराज्यवीरांची नावे आहेत. यात ganaiberad यांचे नाव नाही. ते बहुधा मोगलांचा सिंहगडाचा वेढा चालू असताना सिंहगडावरच निधन पावले असावेत. तर येसमाळ्याचा पराभव केल्याची घटना नमूद असलेल्या मार्च सतराशे बाराच्या छत्रपती शाहू महाराजांच्या पत्रात फक्त vardhaiberad यांचेच नाव आहे. khandaiberad यांचे नाव यात नाही. यावरून असा एक निष्कर्ष निघतो की सतराशे बारा सालच्या पुरंदर गडाजवळ झालेल्या लढाईत खंडई बेरड हेच धारातीर्थी पडलेले असावेत. या महत्त्वाच्या पत्रातील शब्द गाळलेल्या जागा भरल्या तर हे पूर्ण वाक्य असे असू शकेल. बेरडांनी शर्त केली, खंडई बेरड पडला म्हणून विदित झाले तरी स्वामी कार्यावरी पडला, याचे मुबदला त्याचा जीव गेला असेल तरी त्याचे म्हणजे त्याच्या कुटुंबाचे, बायका मुलांचे स्वामी ऊर्जित करीतील. म्हणजेच खंडई बेरड हे आजवर माहिती झालेल्या आपल्या इतिहासातील स्वराज्यासाठी प्राणार्पण करणारे बेरड जातीतील पहिले स्वराज्यवीर ठरतात. मोगलांच्या विरुद्ध सिंहगड लढविणाऱ्या वर्धई बेरडांचे सहकारी ते हेच खंडई बेरड. खुद्द छत्रपतींनी स्वराज्यासाठी कष्ट मेहनत करणारे एकनिष्ठ सेवक, शबास तुमची, बरी शर्त केली, निष्ठेने सेवा करणे, स्वामी तुमचे चालवितील, ऊर्जित करतील, सरफराजी होईल अशा शब्दात गौरविलेला बेरड स्वराज्यवीरांचा हा शौर्यशाली पण दुर्लक्षित इतिहास आहे. बेरडवीरांच्या स्वराज्य सेवेचा, सिंहगड लढविण्याचा आणि पुरंदर गडाच्या रक्षणासाठी केलेल्या प्राणार्पणाचा हा महत्त्वाचा पण अपरिचित इतिहास आहे. स्वराज्याचे छत्रपती कशा प्रकारे विविध जातीतील स्वराज्यवीरांना पाठबळ देऊन, त्यांच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या सोपवून, त्यांच्या शौर्याचे चीज करून त्यांचा परामर्श घेत होते, याचा हा अत्यंत प्रेरणादायी असा इतिहास आहे. शिवछत्रपतींच्या स्वराज्यातील अठरा पगड जातींचे योगदान ठळकपणे आणि पुराव्यानिशी सिद्ध करणारा हा बेरड जातीचा अभिमानास्पद असा इतिहास आहे. मित्रांनो, बेरड जातीतील इतिहासाच्या पानात अंधारातच राहिलेल्या दुर्लक्षित स्वराज्यवीरांचा हा अपरिचित इतिहास तुमच्या मनाला भावला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या परिचितांना आणि मित्रांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. बेरडवीरांच्या या इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.